डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान आर्मी जिंदाबाद, संविधान आर्मी जिंदाबाद, संविधान आर्मी जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते यांचा विचार डोक्यात घेऊन आज संविधान आर्मीमध्ये असंख्य तरुणांनी, संविधान रक्षक सैनिकांनी या ठिकाणी आमचे दीपक सोनवणे उर्फ टापऱ्याभाई हे संविधान आर्मीमध्ये असंख्य रक्षकां सैनिकसह यांनी संविधान आर्मीमध्ये आज प्रवेश केलेला आहे. केंद्रीय कार्यालय संविधान भवन या ठिकाणी भुसावळला, त्याचबरोबर त्यांची तालुका अध्यक्षपदी युवा संविधान आर्मीची दीपकभाई सोनवणे उर्फ टापऱ्याला नियुक्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सम्राटभाई बनसू कार्यकर्त्यांसोबत आज या ठिकाणी झालेला आहे. आणि लोकसभा मतदारसंघामध्ये आमची तयारी मलकापूरपासून तर या संपूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. भविष्यामध्ये बघा तुम्ही, रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील आम्ही जे आहे आमची शक्ती या ठिकाणी जे आहे पत्ते वेळेवरती ओपन करू आणि मोठा भूकंप या ठिकाणी मोठ्या राजकीय नेत्यांना देऊ असं जाहीर करतो. जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय, जय.